मी मटण खाते हो.
मग तुमच्या लेकानं दिला नाही मला कमवून.
काय मग हितकं दिलाय?
नाही मला द्यायला.
दिलाय कवा?
मग लेकाला घेऊन जायचं.
जा तू घेऊन.
मी कशाला जाऊ?
हं, मी कशाला जाऊ?
लेक काम करत नाही तर हा लाव कशाला?
मग हळद जग हळद मी बी हळद.
आय, काय नाही, मला नाही आवडत.
मला बी नाही आवडत.
मी नाही राहणार. मी माझे मुलं बाळा घेऊन जाणार.
जा कोणाला बी घेऊन. बघा कुणाला घेऊन जा.
हा, माझ्या मुलाला घेऊन जाणार मी. परशी नाही पुसाय राहणार इथं सुनाच्या हाताखाली. हा, सुनाच्या माझ्या.
तुझ्या का सोनाच्या? हं.
हम्म.
आता तुमचं लाग
आहे मा
चहा बनवून आण जा जरा.
तोंड तरी दिसू दे.
बोल.
अरे.
हम्म.
चहा बनवून आणा.
मी आ बनवीत नाही, तुम्ही करून प्या.
का बरं?
मला येत नाही. गॅस नाही तुमच्या घरात,
हो, आणून देते गॅस.
जळण नाही चुलीला. जाऊन आणा की रानातून.
जळण बी आणून देते. कोणतरी
आहे तर बसून मागताय का?
तुझ्या माई बापांना असं शिकलंय का वर पाठीवर.
तुझ्या माईनं असं शिकविले.
असं शिकविलं माझ्या आईवडिलांनी.
तुझ्या माईच्या घरात सोनं आल्याच्या का नाही?
नाही माझ्या आईवडिलाच्या घरात सुना समजा आहे. माझ्या आईवडिलाच्या घरात गॅस आहे, पंखा आहे, फ्रीज आहे, कूलर आहे, इशी आहे.
का आहे समजा? हं हं
तुमच्या घरात काय? तीन वाशाची झोपडी.
तिकडं कशाला बघ, इकडं
हं, राहू दे माझी झोपडी.
हा,
इकडं बघ इकडं.
हा
झोपडी.
हम्म.
हा, तुझी बिल्डिंग घेऊन काय करू चाटू?
मला नाही राहायचं तुमच्या झोपडीत. चालले मी माझ्या लेकराला घेऊन.
पुण्या लेकराला घेऊन जायचं का नाही?
जाते माझ्या अमर देड्याला.
अगं बाई, काय करू?
हा
काकाला घेऊन जाते आता. काकाला घेऊन जा.
हा, जाते की काकाला घेऊन जाते.
हा हा, जा जा.
हा, बघा की तिकडं काय करायला त्या ती पुरी.
बघू लगेच काय करू लागले त्याची.
चहा पण बनवेना त्या.
हा,
भांडणं करत जरा, भांडणं करा जरा, असं बोलत बोलत भांडणं करा.
अरे
आताच्या नाताच्या नात
अय, चालू कर भीमा.
मटण करा कर जा.
आणून द्या की मग.
तुझ्या जवळ नवऱ्याकडून घे पैसे.
कुठला नवरा मला?
हं.
आजारी आहे माझा नवरा.
काय करतात जा तुला? त्या करू, त्या करू.
मायो जोर काढून बसलो बघा. बघा तुमचा लेक कसा बसलाय खाली मुंडक घालून.
कुठं घालावं मग ते?
आणून दे म्हणा.
असं बघायचं वरी माझ्यासारखं.
ज्याला बघा आबाळ
हा,
दाखवते की आबाळ.
मी नाही दाखवायला त्याला आबा बिबा.